येवल्यात मकर संक्रांतीच्या तीन दिवसीय पतंग उत्सवाला सुरुवात झाली असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देश व विदेशातून देखील नागरिक पतंगबाजीचा आनंद घेण्यासाठी येवल्यात दाखल झालेत. याचवेळी येवल्याचे रहिवासी असलेल्या ऑस्ट्रेलियात नोकरीनिमित्त स्थायिक झालेल्या नागरिकांनी देखील येवल्यात पतंग उत्सवाला हजेरी लावली आहे. यावेळी परिवारासोबत पतंगबाजीचा आनंद घेताना दिसत आहे.
इथे येऊन नेमकं?
बरं, माझं नाव प्राजक्ता भावसार. मी येवल्याचीच आहे, पण मागच्या दहा वर्ष मी अ, सिडनी ऑस्ट्रेलिया सेटल आहे. पण मी लहानपणी जे गणपती अ, अ, पतंगोत्सव इथे सेलिब्रेट केला तो मला आवडतो, म्हणून मी दरवर्षी इकडे येऊन हा पतंगोत्सव सेलिब्रेट करते आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी परत जगत असते. आणि इथे येऊन आम्हाला नेहमी छान वाटतं. आम्ही जे मिस करतो ते आम्ही इथे येऊन एन्जॉय करतो दरवर्षी.
काय आठवणी होत्या तुमच्या?
लहानपणी आम्ही प्रत्येक वर्षी इथे आमची एक्झाम असायची, त्याच्यानंतर गणपती हे अ, पतंगोत्सव सुरू व्हायचा ना, आम्ही तो एन्जॉय करायचो. आता यावर्षी आम्ही तेच करतोय. खूप सारा पतंगी उडवणार आहोत यावर्षी सुद्धा.
तिकडे पतंग उडवायला मिळते का?
तिकडे पतंग उडवतात, पण अशी पतंग नसते तिकडे. तिकडच्या पतंगी खूप वेगळ्या असतात. त्या पतंगी प्लास्टिकच्या असतात. आपल्या छान ज्या नॉ- आपल्या ज्या पारंपरिक आहेत तशा नसतात तिकडे.
का- कसा एन्जॉय करता इथे?
इथे आम्ही छान, सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप सारा लोक असतात आजूबाजूला, सगळी फॅमिली असते, मित्र परिवार सगळेजण येतात, त्यांच्यासोबत आम्ही एन्जॉय करतो. हे जास्त महत्व, आम्ही फॅमिली सोबत सगळ्यात जास्त एन्जॉय करतो, हे खूप महत्वाचं आहे आमच्यासाठी.
मजा वाटते?
हो ना, नक्कीच. जे आम्ही तिकडे मिस करत असतो ते इकडे आम्ही एन्जॉय करायला येतो.
मी तुम्ही बोलेल द्या.
एक मिनिट, एक मिनिट. बोल का?
काय सांगशील अं, तुम्ही अं, सिडनीवरून इथे पतंग पतंग
अरे, प्रश्न विचारा ना आता, ते झालं ते तर तेच करू आपण.
हा, मी तुम्हाला विचारतो की अं, तुम्ही इकडे मकर संक्रांतीला आलात, तुम्ही प्रॉपर कुठले आहात, कुठे असतात आणि कशासाठी इकडे आलेले आहात?
हा. हम्म. हम्म?
तू बोलतो, तुझं नाव सांगून सुरुवात कर.
अं, मी सागर, मी येवल्याचाच आहे मूळ रहिवासी, पण आता पंधरा वर्षापासून मी सिडनी ऑस्ट्रेलियाला सेटल झालेलो आहे. पण अं, मकर संक्रांतीला मी दरवर्षी येवल्याला येतो आणि हे तीन दिवस आम्ही विथ फॅमिली सेलिब्रेट करतो.
कसं वाटतं इकडे येऊन?
अं, जुन्या आठवणी येतात.
लहानपण जगल्यासारखं वाटतंय आम्हाला ऍक्च्युली.
नॉस्टॅल्जिक.
एक मिनिट, हा, कसं वाटतं?
हा, अं, म्हणजे नॉस्टॅल्जिक वाटतं, लहानपण जगल्यासारखं वाटतं असंच.
किती पतंग उडवल्या?
सुरुवात तर एकानेच केली अजून.
हा. एकंदरीत हा येवल्याचा माहोल बघितल्यानंतर मनामध्ये काय फिलिंग येतात तिकडे गेल्यानंतर?
Missing, that's it. <laughs> मित्रांना आणि हे सगळे आपले सण जे असतात ते मिस करतो तिकडे जाऊन डेफिनेटली. तर अं, हा म्हणजे अं, तेच. <laughs>
झालं.